मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वारांची नावं पाहूया. Days of the week. Days of the week म्हणजेच आठवड्यांची वारांची नावं. चला तर मग आज पाहूया वारांची नावे. एक, रविवार. रविवारलाच आपण संडे असंही म्हणतो. S U N D A Y, Sunday. पुढचा वार आहे सोमवार. M O N D A Y, Monday. सोमवार म्हणजेच मंडे. पुढचा वार आहे मंगळवार. T U E S D A Y, Tuesday. Tuesday म्हणजे मंगळवार. पुढचा वार आहे बुधवार. W E D N E S D A Y, Wednesday. Wednesday म्हणजेच बुधवार. पुढचा वार आहे गुरुवार. Thursday. T H U R S D A Y, Thursday. Thursday म्हणजे गुरुवार. पुढचा वार आहे शुक्रवार. F R I D A Y, Friday. Friday म्हणजेच शुक्रवार. आणि शेवटचा वार आहे शनिवार. Saturday. S E A T U R D A Y, Saturday. Saturday म्हणजेच शनिवार. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.